इसलिए राह संघर्ष की हम चुने, जिंदगी आंसुओं में नहाई न हो, शाम सहमी न हो, रात हो ना डरी, भोर की आंख फिर डबडबाई न हो, इसलिए इसलिए राह संघर्ष की हम चुने. अनुप वशिष्ठ यांचं हे गीत ज्यांचं जीवन गीत बनलं आहे, अशा मेधाताई पाटकर आज आमच्यासोबत इन गोवाच्या दर्शकांसाठी उपलब्ध आहेत. मेधाताई, नमस्कार.
नमस्कार.
गेली अडतीस वर्ष नर्मदा बचाव आंदोलनाच्या माध्यमातून तुम्ही उभा केलेला संघर्ष आज चाळीशीकडे पोहोचलेला आहे. धरणामुळं विस्थापित होणाऱ्या आदिवासींचं जगणं, धरणामुळे होणारे दुष्परिणाम, त्याचे जंगल, जल आणि एकूणच जमिनीवर होत असलेले पिढ्यानपिढ्यांना सतावणारे परिणाम याकडे तुम्ही सगळ्या जगाचं लक्ष वेधलं. पण ज्या देशाने तुमच्या या सगळ्या पर्यावरणीय प्रयत्नांची दखल घ्यायला हवी होती, त्या देशात तुम्ही मात्र नर्बल न अर्बन नक्षल, विकास विरोधी आणि तुमच्याच कधी काळीच्या सहकाऱ्यांनी तुम्हाला स्वप्नाळू समाजवादी म्हणणं, एकूण या सगळ्या संघर्षाच्या प्रवासाबद्दल ताई तुम्ही काय सांगाल?
असं आहे, जेव्हा एखादं जनआंदोलन चालतं तेव्हा एका व्यक्तीच्या आधारावर किंवा जोरावर चालत नाही. नाव कुणाचं तरी पुढे चिकटवलं जातं, परंतु प्रत्यक्षामध्ये आम्ही सामूहिक नेतृत्वानेच ते चालवलं. अनेक युवा साथी उच्च शिक्षित सुद्धा जे आंदोलनाशी जोडत गेले त्यांनी खूप मोठं योगदान दिलं. आणि आमचे फक्त आदिवासीच नाही तर संपूर्ण सरदार सरोवर या एका धरणाचे प्रकल्पग्रस्त, जे धरण हे तीस मोठ्या धरणांपैकी एक नर्मदाच्या खोऱ्यातलं, त्यातले आदिवासी, त्यांच्या व्यतिरिक्त मैदानी क्षेत्रातले शेतकरी, शेतमजूर, पशुपालक, मच्छीमार, महिला आमच्या या सगळ्यांनीच एक शक्ती लावली, कारण त्यांचं जीवन उद्ध्वस्त होत होतं. जे भुक्तभोगी असतात तेच परिवर्तनासाठी पुढाकार घेतात, हे तर जगातली वास्तविक सत्यता आहे.
हम्म.
त्यामुळे ह्या याच्यामध्ये आम्ही जेव्हा बघायला सुरुवात केली तेव्हा आमच्या लक्षात आलं की जे पिढ्यानपिढ्या तिथे राहिलेले आहेत त्यांना एका शब्दाने न विचारता हे धरण कसं पुढे रेटलं गेलं. आणि या धरणाचा विरोध आम्ही नाही, महाराष्ट्र आणि मध्य प्रदेश या दोन्ही राज्यांनी दहा वर्ष विरोधच केला. ट्रायब्युनल बसलं होतं ते तीन राज्यांच्या भांडणामध्ये ते सोडवण्यासाठी, आणि त्यांनी बिना पूर्ण अभ्यास निर्णय दिला.
हम्म.
पण तो निर्णय सुद्धा नंतर कुठेतरी सुप्रीम कोर्टाला थांबवावा लागला, कारण पर्यावरणावरती परिणाम म्हणजे आजीविकेवर परिणाम, निसर्ग निर्भर समुदायांच्या वरती परिणाम आणि नदीवरही परिणाम.
हं, हं, हं. हं.
तर आम्ही जे त्यावेळेला प्रश्न विचारले त्याची उत्तरं त्यांनी जी दिली त्याच्यावरून अगदी संघर्षाला आम्हाला तर सुरुवात करावीच लागली. अनेक वर्षाच्या संघर्षानंतरच आम्ही कोर्टामध्ये पाय ठेवला. एकोणीसशे पंच्याऐंशी पासून सुरू झालं आणि एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये आम्ही सुप्रीम कोर्टात गेलो आणि सुप्रीम कोर्टातले सुद्धा सहाही पूर्ण वर्ष ती केस ऐकणारे असे जस्टिस भरूचा यांनी म्हटलं की हे धरण पूर्णपणे प्लॅनच झालेला नाही आहे, त्याचं नियोजनच झालेलं नाही.
हं, हं, हं. हं, हं.
तेव्हा पहिली एक इंटरडिसिप्लिनरी कमिटी बनवा, अभ्यास करा, मग निर्णय घ्या. आम्हाला आता हे विकास विरोधी म्हणतात, त्यांना विकास म्हणजे काय हे एकतर समजतच नसावं किंवा त्यांना हे उपजतं की विकास म्हणजे केवळ बाजार आणि त्यातून फायदा घेणं किंवा मुठ्ठीभरांसाठी म्हणून त्याचा लाभ देणं.
हं.
तर आम्हाला काही हरकत नाही हे मतभेद असले तरी, पण ज्या वेळेला ते अर्बन नक्षलसारखा आरोप करतात तेव्हा तर हसावं की रडावं कळतच नाही. नक्षलवादी कधी अर्बन म्हणजे शहरी नव्हतेच, ते नेहमी क्षेत्रात ग्रामीण असायचे, पहाडात असायचे. आणि नक्षलवादी जर आम्हाला त्यांचे मित्र किंवा समर्थक मानत नाहीत आणि आम्ही जर सत्य आणि अहिंसेच्याच मार्गावरती चालवणं चालणं हे महत्त्वाचं मानतो, तर मग ही सगळे खोटे असतात. हे सगळे एवढ्यासाठी होतं की त्याच्यात राजकीय हितसंबंध गुंतलेले असतात.
हं, हं.
आम्ही गुजरातचा विकास थांबवला, आम्ही कच्छचं पाणी थांबवलं, असं जेव्हा गुजरात निवडणुकीच्या विरुद्ध प्रत्येक भाषणात जे पी नड्डा, भूपेंद्र पटेल, अमित शाह आणि नरेंद्र मोदीजींनी म्हटलं, त्यावेळेला त्याचं कारण काय होतं की गुजरातच्या बहुतांश जनतेला नर्मदेच्या निमित्ताने जे लाभ मिळणार होते, उदाहरणार्थ कच्छच्या शेतकऱ्यांना सिंचन, त्याच्यात ते फसवले गेले, त्यामुळे त्यांची मतं मिळणार नाहीत असं वाटल्यामुळे आम्हाला मध्ये टार्गेट केलं गेलं आणि अत्यंत खोटं जे ते बोलले ते आज खोटं शाबित झालेलं आहे.
हं. हं, हं. हं, हं.
नर्मदेच्या खोऱ्यामध्ये आज हजारो घरं ध्वस्त झाली, हजारो एकर जमीन बुडाली, जी बुडितात हे मानतच नव्हते. आम्ही सांगत होतो की तुम्ही लेवल्स कमी करताय ते चुकीचं आहे.
हं, हं, हं.
आणि सोळा हजार कुटुंबांची घरं संपादित केल्यानंतर त्यांनी त्यांना बुडिताच्या बाहेर आहे म्हणून सोडून दिलं. आणि ज्या वेळेला पंतप्रधानांचा जन्मदिवस साजरा करायचा होता सतरा सप्टेंबरला, त्यावेळेला वरून मोठा फ्लड, पूर आला असताना त्यांनी गेट्स खोलली नाहीत.
हं, हं, हं.
त्यामुळे गुजरातचे भरूच, अंकलेश्वर, नर्मदा, बडोदा यातली गावं आणि भरूच, अंकलेश्वर शहरं बुडाली. तीर्थ तर भंगार झालेली आहेत, समुद्र नर्मदेत साठ किलोमीटर आतमध्ये आले.
हं, हं.
ही वस्तुस्थिती जे अभ्यास करतील त्यांनाच समजेल ना.
हं, हं, हं.
राजकीय नेत्यांना समजत नाहीत आणि ते समजून घेऊ इच्छित नाहीत.
हं, हं, हं.
त्यामुळे आम्ही अशा बदनाम करणाऱ्या एकूण स्ट्रॅटेजीजना, त्यांच्या रणनीतींना कधीच भाग
हं.
ताई, आपण एकूणच सुरू केलेल्या नर्मदा बचाव आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर मोठ्या धरणांचं नेमकं काय चाललंय ते सांगितलं. जगभरामध्ये मोठी धरणं कशी एकूणच विकासाला बाधक आहेत अशी जी वस्तुस्थिती समोर येते आहे त्याला गृहीत धरून मोठी धरणं बंद करण्याचं, बुजवण्याचं काम चाललेलं असताना आपल्याकडं मात्र त्या उलट मोठमोठी धरणं मोठ्या अहमहिकेनं बांधली जात आहेत. काय कारण आहे याचं?
असं आहे की भारताने, हे खरंच आहे तुम्ही म्हणालात ते, की अमेरिकेच्या टेनेसी व्हॅली प्रोजेक्टवरती आधारित दामोदर नदी घाटी योजना चालू केली, म्हणजे मोठी धरणं बांधणं सुरू झालं. नाहीतर भारतात चाणक्यापासून एकूणच ग्रामीण क्षेत्रातच नव्हे तर प्रत्येक नदीच्या खोऱ्यात सुद्धा अगदी छोटे छोटे तलाव बांधणं, राजस्थानपासून ते अगदी कच्छपर्यंत होते आणि महाराष्ट्रातल्या सुद्धा एकेका जिल्ह्यामध्ये भंडारासारख्या अशा हजारो तलाव होते.
हम्म.
आणि त्यातून एकूण जे निसर्गदान म्हणून येतं जल, ते जलाचं भरण करणं आणि ग्राउंड लेवल भूजल सतत व्यवस्थित ठेवणं, वाचवणं, ही एक जलनियोजनाची पद्धती होती. परंतु ही मोठी धरणं म्हणजे एक केंद्रीकरणवादी व्यवस्था, याच्यामध्ये हितसंबंध खूप गुंतलेले राहतात की तुम्हाला आम्ही पाणी देऊ, तुम्हाला आम्ही पाणी देऊ, नर्मदेचं पाणी आम्ही निमाडच्या पलीकडे मालव्याला देऊ, रतलामपर्यंत नेऊ, आम्ही कच्छपर्यंत नेऊ, असं जेव्हा सांगून मतांचे गठ्ठे एक प्रकारचे घडवले जातात त्यावेळेला ते राजकीय हितसंबंध असतात, आर्थिक हितसंबंधही खूप असतात आणि अनेकांना खरोखर कळत नाही एकूण निसर्गाशी खेळ करणं हे किती धोकादायक आहे हे न कळणारे जे असतात ते अशा प्रकारच्या नियोजनालाच पाठिंबा देतात.
हम्म. हम्म. हम्म.
आणि शहरातले जे शहरवासी ज्यांचा सत्तेमध्ये खूप जास्त दबाव प्रभाव असतो, कारण आर्थिक सत्ता, ज्ञानसत्ताच्या आधारावरती ते एलिट्स असतात, पण त्यांना मग पाणी कुठून मिळणार? कारण ती शहरं तर जवळजवळ पाण्याचे स्रोत संपूनच बांधली जातात आणि कुठेही हायवे फ्लायओव्हर बांधताना सुद्धा जलनिकासाची विचार केला जात नाही, तेव्हा चेन्नई सुद्धा बुडतं.
हम्म. हम्म. हम्म.
पण त्या शहरवासींना पाणी तर हवं असतं, म्हणून त्यांचं पिण्याचं पाणी, त्यांच्या घरगुती वापराचं पाणी, तिथल्या छोट्या मोठ्या उद्योगांचं पाणी, हे सगळं अगदी घरं बांधण्यासाठी उंच उंच सुद्धा पाणी लागतंच. ते सगळं कुठून आणलं जातं तर ग्रामीण क्षेत्रातून, ज्यांनी नद्या वाहत्या ठेवल्या तिथून. आणि ते खेचून आणण्यासाठी म्हणून ही केंद्रीकरणवादी व्यवस्था, जसं अर्थक आर्थिक व्यवस्थेमध्ये सुद्धा होतं की मुठ्ठीभर जास्त कमाई करतात आणि केंद्रित संपत्ती ठेवतात.
हम्म.
तर तसं ते ग्रामीण क्षेत्रातल्या सगळ्या नैसर्गिक संसाधनांशी खेळ खेळून, म्हणजे त्यांच्यावरती एक प्रकारे आक्रमण करून जेव्हा शहरवासियांना आणि उद्योगांना अधिक पाणी पुरवणारी अशी ही धरणं असतात, तर ती धरणं केव्हा ना केव्हा तरी काही वर्षांनंतर का होईना पण हे साबित करतात की जे लाभ लाभांचे दावे केले गेले होते ते खरे ठरत नाहीत आणि जे नुकसान दाखवलं होतं ते कितीतरी पटीने जास्त होतं, सामाजिक, पर्यावरणीय, आर्थिकसुद्धा.
हं, हं. हं, हं, हं.
आणि मग त्या लोकांना पुनर्वसन देऊ, भरपाई देऊ असं म्हणणारे खरोखर तसं काही सहजासहजी करत नाही. लढून जे मिळवता येतं ते आम्ही खूप काही मिळवलंय.
हं, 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 हं.
आता राजकारण असं झालेलं आहे की ते केवळ पक्षीयच आहे आणि पक्षपातीही आहे. त्यामुळे कुठला पक्ष कुठल्या राज्यात सत्तेवर आहे हे पाहूनच निर्णय घेतला जातो.
हं, हं.
आता सरदार सरोवरबद्दल मध्य प्रदेशाला काही लाभ नाही, महाराष्ट्राला काही लाभ नाही, हजारो कोटी रुपये गुंतवणूक झाली, इतक्या लोकांचा त्यांनी त्याग घेतला, नदी आणि याच्यावर सगळ्यावर परिणाम आणला, परंतु काहीही विजेचा केवळ लाभ मिळणार होता तो मिळत नाही.
हं. हं, हं, हं.
परंतु एकच पार्टी जर तिन्हीकडे सत्तेवर असली, केंद्रात आणि दोन्ही राज्यात, तर ती पार्टी आपलं तोंड उघडत नाही.
हं. हं. हं.
फक्त उद्धव ठाकरेच असे होते की जे म्हणाले मी खरं ते खरं सांगणार, आणि मुख्यमंत्र्यांच्या बैठकीमध्ये त्यांनी खरी भूमिका घेतली की पुनर्वसन अजून बाकी आहे.
हं. हं, हं, हं.
ते सुप्रीम कोर्टातल्या आमच्या केसमधल्या जजमेंट नंतर झालेलं होतं.
हं.
तर हे जे होतं की आंतरराज्य असो की आंतरराष्ट्रीय असो, ते केवळ राजकारणावरती आधारित जर झालं तर विवाद कधीच सोडवणं शक्य होत नाही. म्हणून आम्ही तर या विचारांचे आहोत की पीपल टू पीपल डायलॉग झाला पाहिजे. मी आत्ता दोन मिनटं मला ते भेटले होते सुभाष तिरोडकर, तुमचे जलसंसाधन मंत्री, त्यांच्याबरोबर प्रमोद सावंतजी मुख्यमंत्री होते आणि नितीन गडकरीजी पण होते, जेही आधी जलसंसाधन मंत्री असताना संवादशीलता दाखवणारे गडकरी साहेब होते.
हं, हं, हं. हं. बरोबर. <chuckles>
तर मी सुभाषजींना म्हटलं की आपको एक ही बताना है की म्हादईसारख्या नदीबद्दल तुम्ही पीपल टू पीपल डायलॉग आयोजित करा, आम्ही तुम्हाला मदत करू, कर्नाटक आणि गोव्याच्या.
हं, हं. ओके.
कारण शेवटी कुठलीही नदी ही आपलीच आहे असं म्हणून रोखून धरणं किंवा दुसऱ्याला पाणी न देणं हे आम्हाला कधीच पटत नाही.
हं. हं. हं.
बंगालची तिस्ता नदी बांगलादेशामध्ये जाऊ न देणं हे ममता बॅनर्जींची भूमिकासुद्धा आम्ही नाकारलेली आहे.
हं.
पण आता तिस्तेचं धरणच तुटलं आणि हजारो माणसं प्रभावित, बाधित, काही मृतही झाली, तर त्याचं कोण पाहणार?
हं, हं. हं. हं.
तेव्हा आपण जर नदी ही ह्या राज्याची की त्या राज्याची, राष्ट्राची की त्या राष्ट्राची हे न पाहता ती एक मातेसरी आहे असं लोकही समजतात, तर मग ती एक धमनी आहे, निसर्गाची धमनी आहे.
बरोबर. हं. हं.
त्यातून निसर्गाचं रक्त नव्हे पण एक सर्वत्र एक वाहतं असं बीज असतं.
हं, हं.
आणि म्हणून जल आहे तर कल आहे असं नुसतं घोषणा देऊन चालणार नाही.
हं.
आपल्याला नद्या वाचवायच्या असल्या तर हिमालयातून येणाऱ्या नद्यांचं आज तिथे काय होतंय, ओरिसामधल्या नियमगिरीसारख्या पर्वतातून येणाऱ्या नद्यांचं काय होतंय, हे सगळं समजून घेण्यासाठी एक मनाचं खुलेपण पाहिजे.
हं. हं.
आणि हा देश आपला आहे, सर्व देशाचे हिस्से आहोत, तर हा वाद मिटला पाहिजे.
हं.
आणि वाद मिटवण्याचं एक मार्ग मी म्हटलं त्याप्रमाणे संवाद आहे, संवेदना आहे आणि तसंच एक सायंटिफिसिटी आहे.
हं. हं, हं.
कारण शास्त्रीय पद्धतीने नदीचं पाणी किती वरती वापरायचं, किती खाली सोडायचं याचं जर बघितलं नाही तर आज सरदार सरोवरचा जसं खालचा भाग गुजरातचा ध्वस्त झाला तसं प्रत्येक ठिकाणी होत राहील.
हं. बरोबर. हं, हं.
तेव्हा मला वाटतं की गोव्याने सुद्धा आपला निसर्ग जो एक अत्यंत समृद्ध आहे आणि तो इथल्या अनेकांच्या पर्यटनावर जगण्याचं साधनही आहे, परंतु केवळ एक बाजार म्हणून निसर्गाचा वापर न करता जे आपल्याला निसर्ग जपणं करायचं आहे ते करण्यासाठी म्हणून गोव्यानी आपल्या प्राकृतिक संसाधनांचा वापर कसा करायचा आणि शेजारच्या राज्यांशी आपण कसं जुळवून घ्यायचं हे ठरवणं अत्यंत आवश्यक.
हं. बरोबर. हं. हं, हं, हं. अ, ताई, आपण एकूणच पर्यावरण चळवळीसंबंधी, पर्यावरण चळवळीस पुढे असलेल्या आव्हानासंबंधी आणि एकूणच आजच्या सगळ्या स्थितीविषयी भाष्य केलं. जगभरामध्ये जलवायू परिवर्तन जे होत आहे त्याविषयी मोठी चिंता व्यक्त केली जात आहे. तापमानवाढीमुळे नवे प्रश्न समोर येत आहेत. अशा परिस्थितीमध्ये तुमच्यासारखे पर्यावरणवादी काय सांगू इच्छितात?
असं आहे की आता जलवायू परिवर्तन हा आंतरराष्ट्रीय पातळीवरती फार मोठा चर्चेचा विषय झाला आहे, याबद्दल काहीच प्रश्न नाही. परंतु जलवायू परिवर्तन कशामुळे होत आहे यावर जो गांभीर्याने विचार केला पाहिजे तो केवळ शासनकर्त्यांनीच नाही, समाजाने, आपण सर्वांनी केला पाहिजे. कारण जलवायू परिवर्तनाचं एक कारण जर कार्बन एमिशन आहे, ग्रीन हाऊस गॅस ज्याला म्हणतात, त्याच्यातला ग्रीन शब्द हा खरा खोटा आहे, पण ग्रीन हाऊस गॅस एमिशन आहे. तर मोठ्या धरणांमध्ये जी जंगलं आणि हिरवं आच्छादन धरतीवरचं बुडतं आणि सडतं त्यातून सगळ्यात जास्त ग्रीन हाऊस गॅस एमिशन भारतात होतं.
हं, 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 हं.
हा आंतरराष्ट्रीय हिशोब किताब आहे. दुसरं म्हणजे की आज आपण पाहतो की पॅरिसला असो, कोपनहेगनला असो की ग्लासगोला असो, वेगवेगळे समिट्समध्ये वेगवेगळे ठराव पास होतात. त्याच्यावर आपले कुठे मंत्री, मुख्यमंत्री, कुठे प्रधानमंत्री जाऊन सह्या करून येतात आणि काहीतरी एक घोषणा होते, आश्वासनं दिली जातात, मागण्या राखल्या ठेवल्या जातात. काय आहेत मागण्या? मागण्या आहेत जास्तीत जास्त जे सो कॉल्ड विकसित देश मानले जातात त्यांनी ह्या क्लायमेट चेंजवरती क्लायमेट ॲक्शन घेण्यासाठी म्हणून अधिकाधिक फंड द्यावा. पैशाने हा प्रश्न सुटणारा नाही आणि जो फंड येतो तो खरोखर कशासाठी वापरला जातो याचा अभ्यास करणं आणि मूल्यांकन होणं अत्यंत आवश्यक आहे. कारण आपल्या सगळ्या प्राथमिकता, प्राधान्यच बदलून गेलेली आहेत. विकासाच्या नावाने जे काही चाललेलं आहे ते लोकांची जीवन प्रणाली बदलते आहे आणि एकूण सरकारचा विकासाबद्दलचा मंत्र तंत्र झालेला आहे जो राजकारणात, त्याचा दृष्टिकोन बदलतोय. त्यामुळे पॅरिसहून यायचं, दोन हजार सत्तरपर्यंत भारतामधलं सगळं कार्बन एमिशन बंद होणार आणि करणार अशी घोषणा करायची आणि आल्याबरोबर जवळजवळ चाळीस एक्केचाळीस कोळशाच्या खाणी ह्या प्रायव्हेटायझेशन खाली, खाजगीकरणाखाली कंपन्यांना द्यायच्या. मग आता कंपन्या ह्या काय करतात? कंपन्या ह्या प्रॉफिट ओव्हर पीपल आणि प्रॉफिट ओव्हर नेचर, म्हणजे जनमानस किंवा जनता, त्यांचं जीवन, आजीविका आणि प्रकृती, निसर्ग याचा विचार न करता केवळ मुनाफाखोरीचा, लाभ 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 याचा विचार करतात. हा जो पुंजीवादी वृत्तीचा विकास आहे त्या विकासामुळेच तर कार्बन एमिशन जास्त होत आहे. कारण जे ऑक्सिजन देतात ते झाडं, ते जंगल हे खरे हिरवे व्हेंटिलेटर्स असतात. त्यांची कोणी पर्वा न करता जंगलाखाली हिरा आहे म्हणून बक्सवाहा फॉरेस्ट खोदायचं, छत्तीसगडमधलं हसदेव अरण्य तिथे कोळसा आहे म्हणून उखडून टाकायचं, हे कधीच कार्बन डायऑक्साईडचं एमिशन किंवा क्लायमेट चेंज, जलवायू परिवर्तन थांबवू शकणारं कार्य नाही. आणि त्यामुळे सर्वांनीच हे समजून घेतलं पाहिजे की पंधराशे सायंटिस्ट देश विदेशातले हे आज एक प्रकारे चेतावणी देत आहेत, इशारा देत आहेत की काही दशकांमध्ये मनुष्य जातच संपुष्टात येऊ शकेल. तेव्हा कोरोना हा एक व्हायरस नाही आहे, खोटा, निरंतर नसलेला, समतावादी नसलेला, सादगी आणि स्वावलंबनवादी नसलेला असा जो विकास आहे तोच खरा भयंकर व्हायरस आहे.
कोरोना
महाराष्ट्रातले प्राध्यापक कॉन्ट्रॅक्टवर आहेत, शिक्षक अनेक कॉन्ट्रॅक्टवर आहेत. त्यांना दर नऊ महिन्यांनी सुट्टी दिल्यानंतर पुन्हा नोकरी मिळण्यासाठी इतका वेळ जातो की तोपर्यंत ते शिक्षण प्रभावित होतं, ती मुलं आदिवासी विखरून जातात. या सगळ्याला आपण पर्याय काय हे देणं अत्यंत आवश्यक आहे. म्हणून रोजगार निर्माणाचा आधार असलेली अर्थव्यवस्था जी गृहोद्योग, ग्रामोद्योग यातून उभी राहते हे गांधीजींनी सांगितलेलं आहे, घटनेच्या अनुच्छेद त्रेचाळीस मध्ये लिहून ठेवलेलं आहे. आणि मुठ्ठीभरांच्या हातात संपत्ती केंद्रित न होणं हे अर्थव्यवस्थेचं उद्देश घटनेच्या एकोणचाळीस क कलमामध्ये लिहिलेलं आहे, परंतु त्याचं पालन होत नाही. जाती आणि धर्माची स्वातंत्र्यता सर्वांना आहे, पण कुठलाही धर्म दुसऱ्या धर्माच्या समोर हिंसा करा असा उद्देश देतच नाही.
त्यामुळे तसं होता कामा नये. ही पण जातीवाद आणि धर्मभेद विरोधी जी भूमिका संविधानाची आहे ती आपली असली पाहिजे. आणि माणुसकी म्हणून आपल्याला जे काही साधायचं आहे ते आपण केवळ वैश्विक पुंजी किंवा विश्वगुरूच्या नावाने नाही साधता येऊ शकत.
<chuckles>
जी ट्वेंटी सारखे जे नवे मंच बनलेले आहेत ते केवळ लेवाण घेवाण करतात.
हं.
आता त्यांनी किती प्रोजेक्ट्स दिल्लीच्या का त्यांच्या कार्यक्रमामध्ये हस्ताक्षर करून निश्चित केले आणि त्याचा परिणाम आमचे शेतकरी यांचा आमचा संयुक्त किसान मोर्चा आहे, तेरा महिने लढले, सातशे पन्नास शहीद झाले, अजूनही प्रत्येक शेतमालाला खरा भाव हा मिळत नाही आहे.
हं, हं.
त्यामुळे जी एक विषमता बिभत्स स्तरावरती जाऊन पोचलेली आहे त्याच्या विरुद्ध लढणं हा आमचा समाजवादी विचार आहे.
हं. हं, हं. हं.
आम्हाला कोणी स्वप्नाळू म्हटलं तरी आमची हरकत नाही, कारण आझादी आंदोलनात ज्यांनी आपला जीव दिला त्यांची स्वप्न होती ना की देश कसा चालावा आणि कसा चालू नये.
<chuckles> हं.
आमची सुद्धा ही स्वप्न जी आहेत ती समतेची आणि न्यायाची आहेत, सर्व धर्म समभावाची.
तसंही तसंही म्हटलेलंच आहे, सबसे खतरनाक होता है सपनों का मरना.
बिलकुल बिलकुल. <laughs>
अ, ताई, आपण खूपच सुंदर विवेचन या सगळ्या पार्श्वभूमीवर केलं आहे. ज्या पृथ्वीवर आपण राहतो त्या पृथ्वीवर एकाहत्तर टक्के पाणी आणि एकोणतीस टक्के जमीन आहे. या एकाहत्तर टक्के पाण्यातले संपूर्ण मासे दोन हजार एकोणपन्नास साली संपून जातील असा इशारा ऑक्सफर्ड सारख्या युनिव्हर्सिटीतले तज्ज्ञ देत आहेत. जगातल्या सगळ्यात मोठं खाद्यान्नाचं भांडार असलेलं हे समुद्राचं सगळं भांडार जर संपलं तर उरलेल्या जमिनीचं, उरलेल्या जंगलाचं, उरलेल्या पाण्याचं आम्ही खरोखर कसं वाटप करणार आहोत, त्यावर कसं जगणार आहोत, हा भीषण प्रश्न या निमित्तानं उपस्थित झालेला आहे आणि मेधाताईंनी त्या त्यास अत्यंत पूरक असं उत्तरही दिलेलं आहे. बघूया या मुलाखतीनं किती फरक पडतो ते. ताई, आपण मुद्दाम आमच्या दर्शकांसाठी संवाद साधलात त्याबद्दल आभारी आहे.
जादू तर काही होणार नाही मुलाखतीने.
धन्यवाद.
राहुल गांधींनी चालता चालता आम्हाला सांगितलं होतं की मुझे पता है कि एक यात्रा से कोई जादू नहीं होने वाली है और अगर हमारी तरफ से कुछ गलती हुई तो आप ही लोग हमारे सामने खड़े रहेंगे.
<chuckles>
हमने कहा बिलकुल. अशी एक मोकळेपणाने संवादाची वृत्ती जर असेल तर ह्या संवाद आपला पुढे जाऊ शकेल.